चला, तू हो भरती ही सिरीज आपण चालू केलेली आहे, ज्याच्यामध्ये GK, GS, त्याचबरोबर मॅथचं पण आपण काय केलेलं आहे, सुरू केलेलं आहे. भूमिती बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सगळ्या भूमितीचे उदाहरण जे परीक्षेला विचारले जातील याच्यावर काय होणार आहे, चर्चा होणार आहे. तर मित्रांनो, नक्की भूमितीमध्ये शेवटपर्यंत टिकून राहा, पहिल्यापासून शेवटपर्यंत आणि स्टेप बाय स्टेप आजपासून भूमितीला सुरुवात आहे. चला मित्रांनो, प्रश्न आता आपण बनवलेले आहे. टॉपिक आहे समभुज त्रिकोण. लक्ष द्या, समभुज त्रिकोण याच्यामध्ये दोनच गोष्टीवर सहसा ज्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाईल, मी त्याच्यावर तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणजे ज्याच्यावर तुम्हाला मी प्रश्न दिलेला आहे. याच्यामध्ये समभुज त्रिकोण लक्षात घ्या. आता समभुज त्रिकोण म्हणलं तर तिन्ही बाजू हे काय असतात, समान असतात. ध्यानात घ्या, तिन्ही बाजू काय असतात, समान असतात. ध्यानात घ्यायचं. तिन्ही व्हिडिओ चालला म्हणून नाही बोलायचं, आपल्याला शिकायचं म्हणून आपण प्लस तुम्हालाच भेटाव म्हणून आपण व्हिडिओ शूट करतो, बाकी काहीच नाहीये. हा, म्हणजे तुम्ही इथे कन्फ्युज झाले की तुम्ही नंतर काय करू शकता, व्हिडिओ पाहू शकता. आला लक्षात? पहा, समभुज त्रिकोण म्हणजे तिन्ही बाजू काय असतात याच्या सारख्या किंवा समान असतात. लक्षात घ्या, हे ए म्हणजे काय असणार आहे, बाजू. पहा, जर समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ विचारलं तुम्हाला, क्षेत्रफळ एरिया जर तुम्हाला क्षेत्रफळ विचारलं तर वर्गमुळात 3 छेदाला 4 याचा वर्ग. काय आहे समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ, बोला? वर्गमुळात 3 याचा, किंवा इथं तुम्ही असं म्हणू शकता किंवा बाजूचा वर्ग. ध्यानात घ्या, इथं तुम्ही बाजूचा वर्ग ही लिहू शकता. ये म्हणजे बाजू, तुम्हाला सांगितलं. परत म्हणा, वर्तुळा सॉरी समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ म्हणजेच वर्गमुळात 3 छेद 4 याचा वर्ग. पहा, वर्गमुळात 3 छेद 4 याचा वर्ग किंवा बाजूचा वर्ग तुम्ही म्हणू शकता. पहा, प्रश्न याच्या बाहेर तुम्हाला मायच्यान विचारणार नाही, तुमचं लुस्कान नाही होऊ देणार, मी याची दखल घेतली. पहा, परिमिती सांगितली, प्रायमीटर काय आहे, परिमिती सांगितली 3 ए. 3 ए म्हणजे सरळ सरळ तुम्हाला 3 गुणिला बाजू. काय सांगितलं मी, 3 गुणिला बाजू. हे काय आहे, समभुज त्रिकोणाची काय आहे परिमिती. काय समभुज याचा अर्थ काय असतो, समभुज म्हणजे तिन्ही बाजू जे आहे सम आहे, तिन्ही बाजू आहे सम. हे त्रिकोण, त्रिकोण म्हणजे तीन कोन. उदाहरणार्थ आपण मानलं हे ए, बी आणि हे सी. आता तुम्हाला सांगतो, समभुज त्रिकोणाचा प्रत्येक जो कोन आहे, समभुज त्रिकोणाचा प्रत्येक जो कोन आहे हा कोन किती अंशाचा असतो, 60 अंशाचा. प्रत्येक कोन किती अंशाचा असतो, 60 अंशाचा. परीक्षेला विचारला जाऊ शकतो. समभुज त्रिकोणाचा जो कोन आहे प्रत्येक कोनाची बाजू किती असते, माप किती असतो, 60 अंश असतो. बोला किती असतो, 60 अंश असतो. समजलं सर्वांना? मी एखाद्याला जर विचारलं, चला वर्तुळा म्हणजे सॉरी अरे वर्तुळ समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ याचं जो सूत्र आहे ते काय आहे शुभम? हा, क्षेत्रफळ वर्गमुळात 3 छेद 4 याचा वर्ग. हा, मला सांग परिमिती सूत्र काय रे तू? म्हणजे 3 गुणिला बाजू किंवा बाजू गुणिला 3, लक्षात ठेवा. समजून राहिलं तुम्हाला हे परिमितीचं, याच्यावरच आपण चालणार आहोत. अजूनही लक्षात ठेवा, वर्तुळ समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ वर्गमुळात 3 छेदाला 4 गुणिला बाजूचा वर्ग, लक्षात घ्या. आणि परिमिती आहे 3 ए. समजून राहिलं? चलायचं आता उदाहरणावर. काही अडचण कोणाला? हा, समजलं का? हा, वाटल्यास नसेल समजत तर लिहून घ्यायचं. जे हुशार पोरग राहतं ना ते गपकन लिहून घेतं, जे ज्याला काही नाही येणारच आहे ते फक्त पाहत राहतं. पाहत ना करू, शिकवलं शब्द बोलला म्हणजे नोट करून घ्या, म्हणजे काय होईल तुम्हाला समजेल, तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. म्हणजे तुमचे काही जर समस्या असेल तर तुम्हाला नक्की तुमचं त्याच्यातून हल निघतं, त्याचं सोल्युशन निघतं. पहा समजून घेऊया समभुज त्रिकोण. समभुज त्रिकोण ज्या कोणाच्या सर्व, सर्व म्हणजेच काय, तिन्ही बाजू समान लांबीच्या म्हणजे एकरूप असतात त्यास समभुज त्रिकोण असे म्हणतात. लक्षात घ्या, काय सांगितलं, ज्या त्रिकोणाच्या सर्व तिन्ही बाजू एकरूप समान असतात त्याला काय म्हणतात रे दादा? काय म्हणतात? समभुज त्रिकोण. समभुज त्रिकोण. शुभम पुढे चाटी कुठे देऊ? बर, समभुज त्रिकोणाचा प्रत्येक कोन 60 डिग्री अंशचा असतो. सांगितला किती अंशचा असतो? 60 डिग्री अंशचा असतो. म्हणजे सर्व कोन काय असतात? एकरूप असतात. समजलं सर्वांना? चला सुरुवात करूया. हा, पुन्हा एकदा क्षेत्रफळ आणि परिमिती पाहून घ्या. समभुज त्रिकोणाची बघून घ्या एकदा. एकदा पाहिलं पाहिलं पाठ केलं. वर्गमुळात 3 छेदाला 4 बाजूचा वर्ग किंवा याचा वर्ग 3 गुणिला बाजू. परिमिती सोपी आहे, 3 गुणिला बाजू किंवा सर्व बाजूची बेरीज म्हणजेच परिमिती होय. सर्व बाजूची बेरीज म्हणजेच काय? परिमिती होय. कशाची? समभुज त्रिकोणाची. चला दादा समोरच्या प्रश्नाला सुरुवात करूया. पहिला प्रश्न तुमच्यासाठी. नीतू बरं एवढं समजून सांगतो. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला लिहून देतो सूत्र, काही विषय नाही. चला आता पहा काही कसं सोडवलं, काय सोडवलं. आता पहा लक्ष द्या. एका समभुज त्रिकोणाची बाजू ए दादा 12 सेंटीमीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती, असा प्रश्न आपल्याला काय केलेला आहे, विचारलेला आहे. ध्यानात घ्या. आता तुम्हाला म्हटलं समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ बराबर वर्गमुळात 3 छेदाला 4 गुणिला बाजूचा.
बाजूचा वर्ग म्हणजे याचा वर्ग. समजून राहिलं का? म्हणजे याचा वर्ग. आता लक्ष द्या, याच्यात आपल्याला काय काढायचं? क्षेत्रफळ. क्षेत्रफळ बराबर वर्गमुळात 3 छेदाला 4 गुणिला 12चा वर्ग, वर्गमुळात 3 छेदाला 4 गुणिला 144. 12चा वर्ग किती रे? 144. ध्यानात घ्यायचा, 12 गुणिला 12 असं केलं तरी चालतं. तुम्ही असं बी लिहू शकता, 12 गुणिला 12. इथं डायरेक्ट 12 गुणिला 12 बी जर लिहिलं तरी चालतं. चला, 4 1 4, हा 4 त्रिक 12, उरले किती? 2, 4 सक 24. आता लक्ष द्या, वर्गमुळात किती रे? 3, वर्गमुळात 3. आता जो हा 36 आहे, हा 36 आहे, वर्गमुळाच्या बाहेर लिहून घ्यायचा. बाहेर म्हणजेच काय रे? 36. म्हणजेच लक्षात घ्या, हा जर बाहेर काढला तर हा गुणाकारात 36 येतो. लक्षात घ्यायचा, काय येतो? 36 येतो. म्हणून आता वर्गमुळात पहा 36 वर्गमुळात 3, पहा 36 स्क्वेअर रूट 3 आहे का? आहे का? याला असंही लिहू शकता तुम्ही, याला असंही लिहू शकता, म्हणजे अशातला भाग नाही. 36 वर्गमुळात 3 तुम्हाला भरतीला किंवा परीक्षेला असे ऑप्शन राहतील, ध्यानात घ्या. मी फक्त इथं टाईप केलं की 36 स्क्वेअर रूट 3. समजून राहिलं का? समजून राहिलं का? किंवा असंही परीक्षेला तुम्हाला विचारला जाऊ शकतो, म्हणून याचा उत्तर हा आहे. समजलं आता? किती जणांना अडचण? देऊ समोरचा प्रश्न येईल आता, समजेल आता, समजेल. असं लिहायचं त्याला, कसं लिहायचं असं, किंवा परीक्षेत जर असं असेल तर असं चालायचं. ठीक आहे, समोरचा प्रश्न सोडवा. 50 स्क्वेअर रूट 3. बर, चला सांगू, चला टाइम संपला, लक्ष द्या. आता इथं क्षेत्रफळ सांग रे शुभम, शुभम 4 सांग, सांगा सूत्र सांगा. वर्गमुळात 3 छेदाला गुणिला, शाबास, बाजूचा वर्ग, शाबास, समजलं. आता बाजू काय होती भाऊ? 20 सेंटीमीटर आहे, तर त्याचे तुम्हाला काय काढायचे? क्षेत्रफळ. ध्यानात घ्या, काय काढायचं? समजून राहिलं? अरे तुम्हाला समजायला पाहिजेत, याला दोनदा रिव्हिजन मारा, उद्या लगेच 20-22 दिवसात तुमचं एकही घटक राहत नाही. एका दिवसात एक प्रकार आपण घेणार म्हणजे घेणार, त्याला कितीही टाइम लागो.
आणि जे प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारले जातील तेच आपण इथं घेणार आहोत, ध्यानात घ्या. जे तुम्हाला विचारले जातील तेच. म्हणजे आता सरळ सरळ क्षेत्रफळ बराबर, लक्षात घ्या, 3 छेदाला 4 गुणिला बाजू किती होती रे? 20, म्हणजे 20चा वर्ग, 20 गुणिला 20 डायरेक्ट बी करू शकता, ध्यानात घ्या, ध्यानात घ्या. चला 4 एका 4, 4 पंच 20, वर्गमुळात किती रे? 3, हा 3 गुणिला 100. तर तुम्ही आता जिथं चिन्ह नाही, मी तुम्हाला काय म्हणतो, तिथं काय जिथं चिन्ह नाही म्हणजे याला डायरेक्ट तुम्ही कसं लिहू शकता. आता पहा, 20 पंच 100, 100 पाय होता ना, हा थोडस एडिट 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 एडिट. अरे दर्शक झालं गँग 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 गँग.
50 स्क्वेअर 3 मध्ये उत्तर कसं आलं ते विचारू राहिलो.
100 वर्गमुळात 3 हा ऑप्शन नंबर ई तुमचं उत्तर आहे, ध्यानात घ्या. तुम्हाला जर नाही आलं मी असंच करतो का? तुम्हाला तर लगेच येतच नाही ना. हा? तुमचं दर्शक मिस्टेक झाली, जणू का बाळातीन होणं सुरू इथं. हा किती? पा तोंडी या लागला, आता तोंडी या लागला. आता इथं समभुज त्रिकोणाची काय सांगितली रे? सांग रे, मी ज्याला विचारेन त्यांना सांगायचं. मी खाली जर आलो ना असा पिचिन धरून, हा सांग रे परिमिती. शाबास, हुशार पोरगा रे, फक्त करत नाही. 3 गुणिला बाजू, 3 गुणिला बाजू किती होते? 10, बराबर किती रे भाऊ? 30. ही काय झाली त्याची परिमिती? कुठे होती 30? आहे का 30? 30 आहे का? 30 काय आहे? 30 काय आहे? वा वा वा, समजून राहिलं. हा असंच राहणार तुम्हाला पुढचे बी. बरं, कोणाला वाटत बाबा भूमिती अवघड अवघड आहे, खरं अवघड आहे का? हा दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या फक्त, त्याचे कार्यक्रम पाठ ठेवायचे, सूत्र पाठ ठेवून घ्यायचे, संपला विषय. हा चला समोरचा प्रश्न. हा किती आलं रे? सांग सूत्र. समभुज त्रिकोणाची बाजू 14 सेंटीमीटर आहे, त्याची परिमिती काढायची. आता याचा परिमिती सूत्र सांग.
अरे बापरे, हुशार आहे ना तू, काय विशेष नाही ना. हा? बैस, शाबास. चला, 3 गुणिला 14, 14 तरी किती रे? 42. ही काय असणार आहे त्याची परिमिती. परिमिती किती आहे? 42. समजलं सर्वांना? आहे ना सोपा आहे का? काय अडचण? बरं, आतापर्यंत झालेलं सगळं तुम्हाला समजलं? दोनदा दोनदा पहा, विषय पहा, नाही समजलं तर व्हिडिओ पहा, आणि ते बी जर नसेल समजत तर तुमच्यासारखे येडपट नाही कुठं. हा, आलं लक्षात? समजून राहिलं, मागचं घेत नाही आता. चला समोरचा. हा, आलं काय? आलं कुठं आलं? वहीवर आलं. हा, चला, फळ्यावर आलं, वहीवर आलं. समभुज त्रिकोणाची परिमिती ज्याला येत नाही त्याला लक्ष द्या. इथं बाजू दिले का आता? आता काय करा सांगितलं भाऊ? बाजू. हा, सांग रे, परिमिती सूत्र सांग. हा थांबा, ते नवीन सांगतो, तो नवीन बाबू सांग, परिमिती सूत्र सांग. शाबास रे पट्ट्या. परिमिती आजच आला आणि लगेच हुशार झाला. आपल्याकडे तसंच असतं, आपण नारळ फोडून कधीच कार्यक्रम करत नसतो, डायरेक्ट कार्यक्रम. बसा. हा, 3 गुणिला बाजू, एवढं लक्षात ठेवायचं, बाकी काहीच नाही. तुम्ही मायच्यान शिकणार, पिढे मिस नका करू. आता झाला की लगेच दप्तर गुंडाळायचं आणि निघायचं, ठीक आहे? हा, असं काही नाही. हा, आता लक्ष द्या, परिमिती ऑलरेडी परिमिती किती होती रे भाऊ? 45. ए लक्ष द्या, बराबर 3 गुणिला बाजू. आता मला सांगा, इथं 3 गुणाकारात आहे, इकडं काय होईल रे? समजून राहिलं का आता? भागाकारात जाईल. 45 छेदाला 3 बराबर शिल्लक उरलं काय? अरे बोलू, बाजू, बरोबर आहे. चला भाग देऊन टाकू. 45 छेदाला 3, 3 एक 3 एक, उरला 1, 3 पाची 15 बराबर काय असणार आहे? बाजू. 15 बराबर काय असणार आहे? बाजू. पर्याय आहे का 15? आहे. दुसरं येईल, देऊ घ्या. वा वा, डायरेक्ट याला 3 न भागायचं, डायरेक्ट 3 न भागायचं, डायरेक्ट उत्तर मायच्यान, कारण की समभुज त्रिकोणाच्या तिन्ही बाजू काय असतात? समान असतात. समजलं? अडचण आहे का? झालं, संपला टॉपिक, संपला. जा आता तुम्ही. हा, पण थांब बसा, अजून टाइम आहे त्याला, एक राहिलं होता. हा, लक्ष द्या बरं. समजलं आजचा? हा, कोणाला वाटत असेल बाबा व्हिडिओ आपण नंतर पाहून घेऊ उद्या, पण उद्या काय होईल सांगतात नाही, शिल्लक बी असू शकतं. किंवा एखाद्या वेळेस याचा आवाज येत नाही कधी कधी माईकचा, मग ते तसंच राहील, तू पाण्यात मरशील तसाच. एक समभुज त्रिकोणाची परिमिती किती सांगितली रे? हा, परिमिती सूत्र काय आहे? 3 गुणिला, वा वा, हुशार झाले. परिमिती काय होती रे?
60 बराबर 3 गुणिला, चला ये सांगतो आता, येच लिहितो याला. ये बाजू म्हणजे काय रे? ये. हा, 60 छेदाला 3 बराबर ये. 3 एक 3, 3 दोन्ही 20 बराबर काय रे? ये. ये काय मानलं रे? बाजू. ये काय मानलं? बाजू. हा, चला दादा, प्रश्न तुमच्यासाठी. किती? लय मेहनत घेतली मी एडिट करायला. हा, लक्ष द्या. एक समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ, ए क्षेत्रफळ सांग रे डोबरा, सूत्र सांग रे. असा हाणला पाहिजे तुला टाइम पाम लावून. हा, येरीत फोडायची पुली असती का? हा, सांग रे, सांग तुषार. हा.
वर्गमुळात 3 छेदाला 4 गुणिला बाजूचा वर्ग.
शाबास. शाबास. 3 छेदाला 4 गुणिला बाजूचा वर्ग म्हणजे याचा वर्ग. ए लक्षात घ्या, क्षेत्रफळ काय दिलेले? अगोदर दिलेलं आहे. क्षेत्रफळ किती होता? 36. हा, आता लक्ष द्या, 36 वर्गमुळात 3, वर्गमुळात किती रे? 3. लक्षात घ्या, हा सूत्र याला असं लिहू शकता तुम्ही. याला कसं लिहू शकता? 36 वर्गमुळात 3 असं ही लिहू शकता याला. ध्यानात घ्या, हे लिहिलं का असं? अरे लिहिलं का? चला, बराबर सूत्र काय? 3 छेदाला 4 गुणिला बाजूचा वर्ग. लक्षात घ्या, भागाकारात आहे, भागाकारात आहे, लक्ष दे रे, भागाकारात आहे, इथं भागाकारात आहे, इकडं काय होईल? ए लक्ष द्या, भागाकारात आहे, इकडं काय होईल? लक्ष द्या हा. 36 गुणिला म्हणजे 4 गुणिला 36 वर्गमुळात 3 बराबर बाजूचा वर्ग. समजून राहिलं का? अरे समजून राहिलं का? हा, हे राहिलं ना आपला, हे भागाकारात वर्गमुळात 3 गुणिला बाजूचा वर्ग. हा राहिला ना घ्यायचा, हा राहिला ना घ्यायचा, हा भागाकाराचा इकडे गुणाकार झाला, झाला का? आणि हे जसंच्या तसं खाली आला आणि हे जसंच्या तसं खाली आला. म्हणजेच आता हे गुणाकारात आहे, हे गुणाकारात आहे, लक्षात घ्या. इकडे काय होईल रे? समजून राहिलं का? समजून राहिलं? काही अडचण नाही. म्हणजे 4 गुणिला 36 वर्गमुळात 3 छेदाला वर्गमुळात 3, वर्गमुळातले 3 3 काय झाले? कटले. बराबर बाजूचा वर्ग, बाजूचा सोपं नाहीये, बाजूचा वर्ग लक्षात घ्या. पा 36 गुणला 4 किती रे? बराबर 144. आता हा वर्ग काटायचं म्हणलं तर याला कशात टाकणार? वर्गमुळात टाकणार. म्हणजे ए बराबर किती रे भाऊ? 12. ए बराबर मायच्यान सांगा, कळालं की नाही कळालं? कळालं का? नसल कळालं तर व्हिडिओ पाहायचा शेवटपर्यंत, नक्की तुमचा काय होईल? फायदा होईल. पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.